हॅलो, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक भट तुमचं सर्वांचं reliable परिवारामध्ये स्वागत करतो. स्वागत आहे तुमचं विजेता पीवायक्यू सिरीजमध्ये, ज्यामध्ये आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षेला विचारलेले काही महत्वाची इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असे पीवायक्यू घेऊन येत आहोत, जेणेकरून येणाऱ्या राज्यसेवेला आणि कंबाईनला तुम्हाला फायदा होईल. ओके, येस, माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मला एकदा कन्फर्मेशन द्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कन्फर्मेशन द्या. Yes, clear, okay, done. So आजचा आपला सब्जेक्ट आहे इतिहास, हिस्ट्री, आणि आजचा आपला टॉपिक आहे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय सुधारणा चळवळी. आपण ऑलरेडी याच्यावर राज्यसेवा पूर्वला विचारलेले प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. आता आपण कंबाईन मध्ये विचारलेले प्रश्न बघणार आहोत. ओके, चला चालू करूया आपल्या सेशनला. अगेन आजचा टाइम आपण बदललेला आहे, राईट? ओके, कालपर्यंत आपलं नऊ ते दहा मध्ये होत असायचं, आजपासून आपलं लेक्चर आठ ते नऊ या कालावधीमध्ये होणार आहे. सो ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. ओके, चलो, सॉरी तुम्हाला मी आधी सांगितलं नाही, डायरेक्ट आज लेक्चर घेऊन आपण तुम्हाला सांगतोय. ओके, उद्यापासून आठ ते नऊच असणार आहे. चालू करूया प्रश्न क्रमांक एक. राजाराम मोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर काय आहे प्रश्न, व्यवस्थित वाचा. राजाराम मोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर डॅश डॅश हे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत होते. मग खालीलपैकी कोण होते जे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत? देवेंद्रनाथ टागोर, केशवचंद्र सेन, राजनारायण बोस की रामचंद्र विद्यावागीश? चला, येस, विधावती ओळखायचं आहे. कोण होते जे राजाराम मोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजाची आठवड्याची जी काही सभा असे, प्रार्थना असे, ते प्रार्थना घेत होते? कोण होते? चला, व्हेरी गुड, चार. येस, अगदी बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, रामचंद्र विद्यावागीश. हे जे आहे हे रामचंद्र विद्यावागीश या ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेताना आपल्याला दिसतात. पुढे बघूया. बघा, ब्राह्मो समाजाबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस ला राजाराम मोहन रॉय आणि द्वारकानाथ टागोर यांनी ही ब्राह्मो सभा तुमची स्थापन केली, सॉरी ब्रह्मसभा ही स्थापन केली. पुढे याचे ब्राह्मो समाज असे नामांतर झालेले आपल्याला दिसते. मग स्थापना अठराशे अठ्ठावीस ब्रह्मसभा म्हणून राजाराम मोहन रॉय, संवाद कौमुदी अठराशे एकवीस, मिरत उल अखबार आणि संवाद चंद्रिका यांच्या मार्फत रॉय यांनी आपले मत पोहोचवलेले दिसते.
संस्थापक सदस्याचे कोण कोण होते? ताराचंद चक्रवर्ती, द्वारकानाथ टागोर, चंद्रशेखर देव, मथुरानाथ मालिक, कालीनाथ रॉय, राजाराम मोहन रॉय. रॉय यांनी ताराचंद चक्रवर्ती यांना ब्राह्मो समाजाचे सेक्रेटरी, सचिव म्हणून नियुक्त केलेले आपल्याला दिसतात. स्थापनेवर प्रश्न आलेला आहे, सेक्रेटरीवर अजून आलेला नाही, तर गोष्ट लक्षात ठेवायची, ब्राह्मो समाजाचे सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती केली होती? ताराचंद चक्रवर्ती यांची नियुक्ती केलेली आपल्याला दिसते. पुढे मग या ब्राह्मो समाजाची काय काय तत्वे होती, कोणत्या तत्वावर हे ब्राह्मो समाज काम करायचं ते सुद्धा एकदा आपण बघून घेऊया. बघा, प्रत्येक आपण लास्ट टाइम लास्ट लेक्चर मध्ये आपण बऱ्यापैकी प्रत्येक समाजाची काय आयडिओलॉजी होती हे बघितलं. आता याच्यामध्ये ब्राह्मो समाजाची काय आहे तर साधारणतः साधारणतः ईश्वर अवतार घेत नाही, तो एकच आहे आणि सर्व शक्तिमान आहे असं त्यांचं म्हणणं होतं. सबका मालिक एक जी संकल्पना आहे ती संकल्पना याच्यामध्ये त्यांनी ऍक्सेप्ट केलेली आपल्याला दिसते. मूर्तीपूजा अमान्य त्यांनी ठेवली होती. जात, भाषा, वंश यावरनं भेदभाव करू नये असे त्यांचं तत्व होते. हिंदू धर्माची शुद्धी व एकेश्वराची शिकवण त्यांनी ठेवलेली आपल्याला दिसते. यांनी आधार कशा घेतला? बुद्धी प्रामाण्याबरोबरच वेद आणि उपनिषदांवरचा सुद्धा त्यांनी आधार घेतलेला आपल्याला दिसतो. आठवड्याची प्रार्थना दर शनिवारी राजाराम मोहन रॉय आणि त्यांच्या मृत्यूनंतर रामचंद्र विद्याविगीश हे काय त्या दर आठवड्याची शनिवारची प्रार्थना घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली होती. त्यानंतर अठराशे तेहतीस मध्ये राजाराम रोहन मोहन रॉय यांचा ब्रिस्टॉल येथे मृत्यू झाला. त्यानंतर ब्राह्मो समाजामध्ये अठराशे बेचाळीस मध्ये देवेंद्रनाथ टागोर आणि अठराशे अठ्ठावन्न मध्ये केशवचंद्र सेन यांनी प्रवेश केला आणि पुढे देवेंद्रनाथ हे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचे वडील होते. ब्राह्मो समाजामध्ये पहिली फूट अठराशे पासष्ट सहासष्ट मध्ये पडलेली आपल्याला दिसते. मग आदी ब्राह्मो समाज, नवा ब्राह्मो समाज अशा प्रकारे काय पडली या समाजामध्ये फूट पडलेली आपल्याला दिसते. ब्राह्मो समाज ऑफ इंडिया केशवचंद्र सेन यांनी अकरा नोव्हेंबर अठराशे सहासष्ट मध्ये सहासष्ट मध्ये एक नवीन ब्राह्मो समाजाची स्थापना केली. यांनी अधिक मूलगामी आणि सर्वसमावेशक पद्धतीचा स्वीकार केलेला आपल्याला दिसतो. आदी ब्राह्मो समाज अठराशे पासष्ट या हा मूळ जो ओरिजिनल गट होता तो गट आहे. देवेंद्रनाथ टागोरच्या नेतृत्वाखाली आदी ब्राह्मो समाज काय आहे हा कंटिन्यू राहिलेला आपल्याला दिसतो. टागोरांनी तत्वबोधिनी पत्रिका अठराशे त्रेचाळीस आदी ब्राह्मो समाजाचं मुखपत्र म्हणून याला बघितलं जायचं. या नावाचे मासिक आणि ब्रह्मनिकल मॅगझिन हे सुरू केलेलं आपल्याला दिसतं. अठराशे एकोणचाळीस मध्ये तत्वबोधिनी सभा सुद्धा यांनी स्थापन केलेली आपल्याला दिसते. पुढे हा मतभेद कशामुळे झाला? बघा, ब्राह्मो समाजामध्ये जी फूट पडली हा मतभेद नेमकं कशामुळे झाला, याच्या याची विचार काय होते, यांचे विचार काय होते, ते हे असे आहे. ब्राह्मो समाज ऑफ इंडिया जो आहे, जो केशवचंद्र सेन यांनी स्थापन केला होता, त्यांचं मत असं होतं की जाती व्यवस्था समूळ नष्ट असली पाहिजे, तुम्ही जाती व्यवस्था पाळू नका. ब्राह्मो धर्म हिंदू धर्मापेक्षा वेगळा आहे, वेद हे अपौरुषीय नाहीत आणि हिंदू धर्माला संकुचित मान्यता यांनी दिलेली आपल्याला दिसते. पण जो आदी ब्रह्म आदि ब्रह्म समाज जो होता, जो टागोर आपल्याला लीड करताना दिसताय, त्यांची आयडिओलॉजी मात्र वेगळी होती. काय आयडिओलॉजी होती त्यांची? जाती व्यवस्थेची ताठरता कमी व्हावी, ब्राह्मो धर्म हा हिंदू धर्म आहे, वेद हे अपौरुषीय आहेत आणि कट्टर हिंदूवादी म्हणून ते बघितले जाताना आपल्याला दिसतात. आणि मग या मतांच्या भेदामुळे ब्राह्मो समाजामध्ये फूट पडताना आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे ही अशा प्रकारची पहिली फूट अठराशे सहासष्ट मध्ये पडली. केशवचंद्र सेन यांच्या विचारा आणि कृतीमध्ये फरक पडला. बघा, केशवचंद्र सेन यांनी सगळ्यात पहिले ब्राह्मो समाजामधनं सेपरेट झाले. आता केशवचंद्र सेन यांनी जे ब्राह्मो समाज स्थापन केला होता, त्यांनी जे विचार मांडले त्याच्यात आचरणामध्ये फरक पडला. झालं काय, तर त्यांनी त्यांच्या लहान मुलीचा बालविवाह करून टाकला. आता तुम्ही म्हणताय तुम्ही पुरोगामी आहे, सुधारणावादी आहे आणि तुम्ही तुमच्या मुलीचा काय केला, विवाह लावला. आणि मग इथं सुद्धा या फूट पडलेल्या ब्राह्मो समाजाची सुद्धा पुन्हा फूट पडलेली आपल्याला दिसते. आणि मग तुमचे तुमचे दुसरी फूट पडली ब्राह्मो समाज ऑफ इंडियामध्ये अठराशे अठ्याहत्तर मध्ये आणि यांनी साधारण ब्राह्मो समाज हा नवीन समाज स्थापन झाला. आनंद मोहन बोस, शिवनाथ शास्त्री, शिवचंद्र सेन आणि उमेश चंद्र दत्त यांनी काय केला, परत या केशवचंद्र सेन यांनी स्थापन केला ब्राह्मो समाजामध्ये परत फूट पडून नवीन साधारण ब्राह्मो समाज असा नवीन समाज स्थापन केलेला आपल्याला दिसतो. पुढे पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे ते ओळखायचं आहे. जो कोणी जाहीर करत असे की मी हिंदू नाही, मी मुसलमान सुद्धा नाही, ख्रिश्चनही नाही, त्याला नेटिव्ह मॅरेज ऍक्ट लागू व्हायचा. एक पत्नीत्व त्यावेळेस बंधनकारक होतं. मग फक्त अ आणि ब चुकीचं आहे, अ आणि ब चुकीचं नाही, फक्त अ चुकीचं आहे आणि फक्त ब चुकीचं आहे. चला ओळखा बघूया कोणतं विधान याच्यातलं चुकीचं आहे. काय वाटतंय तुम्हाला? विधान वाचून सुद्धा उत्तरापर्यंत पोहोचता येईल. Yes, very good, very good, अगदी बरोबर. उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, अ आणि ब चुकीची नाहीत, म्हणजे दोन्हीच्या दोन्ही विधाने अगदी बरोबर आहे. जो कोणी असं जाहीर करेल मी हिंदू नाही, मी मुस्लिम नाही, ख्रिश्चनही नाही, त्याला कोणता कायदा, नेटिव्ह मॅरेज ऍक्ट लागू असायचा. आणि यावेळेस एक पत्नीत्व बंधनकारक होतं. बहु हे एकदा हा कायदा लागू झाला तर या कायद्यानुसार एक पत्नीत्व बंधनकारक होतं. बहुपत्नी, दोन दोन बायका, तीन बायका यावेळेस याच्या कायद्याअंतर्गत तुम्हाला मान्य नव्हत्या. बघा, हा नेटिव्ह मॅरेज ऍक्ट अठराशे बहात्तर, नेटिव्ह मॅरेज ऍक्ट अठराशे बहात्तर या कायद्याला विरोध कोणी केला होता? लोकमान्य टिळकांनी केला होता. काय विरोध केला होता? कारण तुम्ही बाहेरून येऊन आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा हिंदूंमध्ये तुम्ही अशा प्रकारे दुरुस्ती करू शकत नाही, तुम्हाला हक्क नाही, तो हक्क नाही, अधिकार नाही, अशी आयडिओलॉजी लोकमान्य टिळकांनी मांडलेली आपल्याला दिसते. यामध्ये मुलांचे वय अठरा वर्ष आणि मुलीचे चौदा वर्ष करण्यात आले होतं. प्रयत्न केशवचंद्र सेन यांनी केलेले दिसतात. या कायद्याने बालविवाहावर बंदी घातलेली होती. बहुपत्नीत्वाची चाल बेकायदेशीर ठरवली गेली होती. पुढे अठराशे एक्क्याण्णव नंतर संमती वयाचा कायदा पास झाला. हा कायदा अठराशे ब्याण्णवचा.
Age of consent eighteen ninety two, बारा वर्षाखालील मुलीचा विवाह हा बेकायदेशीर ठरवण्यात आला. शारदा कायदा एकोणीसशे एकोणतीस, मुलगा अठरा वर्ष आणि मुलगी चौदा वर्ष, हे सुद्धा महत्वाचं आहे. स्पेस स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणीसशे चोपन्न या कायद्याने आंतरजातीय आणि आंतरधर्मीय सामाजिक विवाहाला सुद्धा मान्यता दिलेली आपल्याला दिसते. पुढचा प्रश्न, मद्रासमध्ये बी ए करता बी ए करता अभ्यास करणारी ती पहिली हिंदू विधवा होती. लोक तिला वाळीत टाकण्याची धमकी देत असे, तिला रस्त्यामध्ये छळत. एकोणीसशे अकरा मध्ये तिने बी ए पूर्ण केलं. ती जरी ख्रिश्चन झाली नाही तिला तिला तरी तिला आस्थेने सिस्टर असं म्हणत असे. मग ती कोणती आहे? सुब्बालक्ष्मी, सरलादेवी, अंजू जम्माल की अम्मू स्वामीनाथन? कोणी हे अशा प्रकारचं पूर्ण केलं होतं? बी ए पूर्ण केलं, ख्रिश्चन नव्हती तरी सुद्धा तिला सिस्टर म्हणून बघितलं जायचं, म्हटलं जायचं. चला ओळखा बघूया. Yes, very good Satish, Subbalakshmi असं याचं उत्तर आहे. हा पीवाय क्यू, हे कंबाईनचे वगैरे पीवाय क्यू बरं का तुमचे. तर सुब्बालक्ष्मी अशा होता ज्यांनी ज्यांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं, बी ए पूर्ण केलं आणि बराच त्यांचा छळ सुद्धा झालेला आपल्याला दिसतो. आणि बी ए पूर्ण केलं, ख्रिश्चन नसला तरी त्यांना सिस्ट आस्थेने सिस्टर म्हणून बघितलं जायचं. बघा सुब्बालक्ष्मी अठराशे शहाऐंशी ते एकोणीसशे एकोणसत्तर, सिस्टर आर एस सुब्बालक्ष्मी यांचा जन्म मद्रासमध्ये झाला होता. कुठे? मद्रासमध्ये झाला होता. मद्रास प्रेसिडेन्सी मधनं बी ए पूर्ण करणारी ती पहिली हिंदू स्त्री म्हणून आपल्याला दिसते. प्रेसिडेन्सी कॉलेज ऑफ मद्रास मधनं त्यांनी बी ए पूर्ण केलं होतं. त्यांना ब्रिटिशांकडनं एकोणीसशे वीस मध्ये कैसर ए हिंद हा पुरस्कार मिळाला आणि एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये पद्मश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सती प्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला गेला. त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजाराम मोहन राय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? राजाराम मोहन राय यांनी सही केली, पण अजून कोणत्या व्यक्तीची सही होती? बाळशास्त्री जांभेकर, जगन्नाथ शंकर शेठ, पंडिता रमाबाई, वीरा शिंदे. अ आणि क, फक्त ब, फक्त क की फक्त ड? चला ओळखा बघूया. सती प्रथा बंदसाठी राजाराम मोहन राय यांनी प्रयत्न केलेच, पण अजून एक माणूस होता त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात. मग कोण आहेत? व्हेरी गुड, अगदी बरोबर उत्तर आहे फक्त ब, जगन्नाथ शंकर शेठ. नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी सती प्रथा बंद करावी म्हणून जो काही पत्र लिहिलं होतं, या पत्रावर राजाराम मोहन रॉय आणि जगन्नाथ शंकर शेठ यांची आपल्याला सही दिसते. बघा, सती प्रथा अठराशे एकोणतीस मध्ये सती म्हणजे पतीच्या निधनानंतर त्याच्यासोबत सहगमन करणाऱ्या स्त्रीला सती असं म्हणतात. लॉर्ड बेंटिकने डिसेंबर अठराशे एकोणतीस मध्ये नियमन क्रमांक सतरा संमत केलं आणि त्याद्वारे सतीची प्रथा कायद्याने बंद करण्यात आली. म्हणजे विधवेला जिवंत जाळणे किंवा पुरणे सदोष मनुष्यवध म्हणून त्यावेळेस बघितला गेला.
अठराशे एकोणतीस मध्ये प्रथम बंगाल, अठराशे तीस मध्ये मद्रास व बॉम्बेला तुमचा हा कायदा लागू करण्यात आला. या कायद्याला विरोध म्हणून इंग्लंडच्या राजसत्तेकडे अर्ज सनातनी राधा राधा राधाकांत देव यांनी केला. काय केला की ही अशा प्रकारे तुम्ही ढवळाढवळ करू नका, पण त्याला प्रतिपत्र राजाराम मोहन रॉय आणि द्वारकानाथ टागोरांनी केलं. त्याच्यावर जगन्नाथ शंकर शेठ यांनी सही केली की यस, ही सती प्रथा बंद व्हायलाच पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात. रॉबर्टसन यांनी एका स्त्रीला सती जाण्यापासून परावृत्त करण्यासाठी बनारस पर्यंत जाण्याचा प्रवास खर्च दिलेला आपल्याला दिसतो. कायद्याच्या बाजूने सही, जनमत आणि पत्र तुम्हाला दिसतात. बंगाल प्रांतामध्ये राजाराम मोहन रॉय यांनी प्रयत्न केले, मुंबई प्रांतामध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांनी प्रयत्न केलेले दिसतात आणि मद्रास प्रांतामधनं अय्यर यांनी प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात. पुढचा प्रश्न, हिंदू आणि मुस्लिम, हिंदू आणि मुस्लिम हे सुंदर वधूचे काय आहेत? डोळे आहेत, दोन डोळे आहेत, अशी उपमा खालीलपैकी कोणी दिली होती? जवाहरलाल नेहरू, मुहम्मद इक्बाल, सय्यद अहमद खान की महात्मा गांधी? चला, कोणीही अशा प्रकारे दिलेली दिसते. यस, अगदी बरोबर, विदवती. उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सय्यद अहमद खान. सय्यद अहमद खान यांच्या जर तुम्ही इतिहासामध्ये पार्श्वभूमी बघितली तर सुरुवातीला हिंदू आणि मुस्लिमांचे ऐक्याचे ते दूत बघितले जायचे. ऐक्य, हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र राहावं, अजिबात भांडणं करू नये, मतभेद करू नये, एकत्र राहावं, दोन भाऊ सारखं राहावं, अशी त्यांची मतं होती. पण नंतरच्या काळामध्ये इंग्रजांनी त्यांच्या विचारामध्ये फूट पाडण्याचा विचार टाकला आणि त्याच्यानंतर ते हिंदू आणि मुस्लिम विरोधामध्ये गेलेले आपल्याला दिसतात. बघा, सर सय्यद अहमद खान जन्म जन्म आहे अठराशे सत्तर दिल्ली येथे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहिले. अठराशे एकोणसाठ मध्ये the causes of Indian mutiny नावाचा अठराशे सत्तावन्नच्या उठावावर त्यांनी एक ग्रंथ सुद्धा लिहिला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी बऱ्याच ब्रिटिश अधिकाऱ्यांचे जीव त्यांनी वाचवले, म्हणून ब्रिटिशांनी त्यांना सितारे ए हिंद की पदवी सुद्धा त्यांना दिली आपल्याला दिसते. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना सर ही उपाधी बहाल केली. त्यांनी मुस्लिम धर्मांतर्गत अनेक सुधारणा केलेल्या दिसतात. फॉर एक्झाम्पल, पडदा, पिरी मुरादी पद्धत त्यांनी सुधारणा केलेली आहे. कुराणवरील भाष्य हा ग्रंथ लिहिला. अठराशे चौसष्ट मध्ये सायंटिफिक सोसायटीची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली आपल्याला दिसते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी हिंदू मुस्लिम एकतेवर भर दिलेला आपल्याला दिसतो. ते म्हणायचे हिंदू व मुसलमान दोघेही पवित्र गंगा यमुनेच्या पाण्यावर जगतात. हिंदुस्थानामध्ये राहणारे सर्वच हिंदू आहेत. सौंदर्यशालिनी भारत वधूचे हिंदू व मुस्लिम हे दोन तेजस्वी नेत्र आहे, असं हे सुरुवातीचं त्यांचं वाक्य होतं. पण नंतरच्या काळामध्ये जर आपण बघितलं त्यांची मतं बदलली गेलेली आहेत. नंतर ते विरोधाला सुरुवात केलेलं आहे. कारण का इंग्रजांनी, ब्रिटिशांनी त्यांच्या मनामध्ये फूस घातलेले आपल्याला दिसते.
पुढे बघा काय काय केलेलं आहे. अठराशे पंच्याहत्तर मध्ये अलीगड येथे मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल स्कूल त्यांनी स्थापन केली. अठराशे सत्याहत्तर मध्ये कॉलेजचा दर्जा, कॉलेजचे दरवाजे सर्व भारतीयांना खुले करण्यात आले. एकोणीसशे वीस विद्यापीठाचा दर्जा, अलीगड मुस्लिम विद्यापीठ हे बनलेलं आपल्याला दिसतं. अठराशे शहाऐंशी मध्ये मोहम्मदन एज्युकेशनल कॉन्फरन्स पहिल्यांदा भरवण्यात आली. काय उद्देश? शैक्षणिक समस्यांची चौकशी करण्यासाठी. यांनीच अलीगड स्कूल, अलीगड चळवळ सुद्धा उभी केलेली आपल्याला दिसते. असे बरेच काम त्यांनी उभे केलेले आपल्याला दिसतात. पुढचा प्रश्न सहा, ब्राह्मो समाज. काही सदस्यांच्या आमूलाग्र सुधारणांच्या पाठपुराव्यामुळे अठराशे सहासष्ट मध्ये दोन भागामध्ये विभागला गेला. बघा, पहिलाच प्रश्न आपला ब्राह्मो समाजावर होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हा समाज विभागला गेला, मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न आहे. तर या दोन भागामध्ये विभागला गेला, ते दोन भाग कोणकोणते होते? देवेंद्रनाथ टागोरांचा ब्राह्मो समाज ऑफ इंडिया आणि केशवचंद्र सेन यांना आदी ब्राह्मो समाज. मग कोणतं विधान बरोबर आहे? अ बरोबर पण ब चूक, ब बरोबर पण अ चूक, दोन्ही बरोबर दोन्ही चूक. चला ओळखा. लेक्चरच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की ब्राह्मो समाजाची फूट पडलेली आपल्याला दिसते आणि मग कोणी कोणता ब्राह्मो समाज स्थापन केला हा असा तुम्हाला प्रश्न आहे. चला विचार करा, उत्तर द्या, काय वाटतंय? चला विदवती तीन, बर दोन्ही बरोबर आहे का? तर बाळांनो बघा, दोन्ही विधाने चूक आहेत, न अ बरोबर न ब. बघा, सगळ्यात पहिले ब्राह्मो समाज होता, कोणी स्थापना केली? राजाराम मोहन राय यांनी स्थापन केलेली आपल्याला दिसते. नंतर राजाराम मोहन राय यांच्या मृत्यूनंतर कोणी? देवेंद्रनाथ टागोर, देवेंद्रनाथ टागोर आणि केशवचंद्र सेन हे याच्यामध्ये होते. पण पुढे झालं काय, केशवचंद्र सेन आणि देवेंद्रनाथ टागोर यांचं काही पटलं नाही, म्हणून केशवचंद्र सेन यांनी बाहेर फुटले, ओरिजिनल ब्राह्मो समाजामधनं बाहेर आले आणि काय स्थापन केला? Brahmo Samaj of India. Brahmo Samaj of India कोणी स्थापन केला? केशवचंद्र सेन यांनी स्थापन केला, देवेंद्रनाथ टागोर नाही, बरोबर का? मग केशवचंद्र सेन यांनी ब्राह्मो समाज ऑफ इंडिया स्थापन केला. मग अगेन केशवचंद्र सेन यांच्या वागण्यात आणि बोलण्यामध्ये फरक दिसला आणि म्हणून याच्यामध्ये पण फूट पडली आणि तुमचा साधारण ब्राह्मो समाज हा आदी ब्राह्मो समाजाचे लीडर कोण होते? मग टागोर होते. ब्राह्मो समाज ऑफ इंडियाचे लीडर केशवचंद्र सेन आणि याच्यामधनं फुटून एक साधारण ब्राह्मो समाज स्थापन झाला, ते दुसरं आहे. असे हे तीनदा फुटताना आपल्याला दिसतात. तर इथं काय प्रश्न आहे? देवेंद्रनाथ टागोरांचा ब्राह्मो समाज ऑफ इंडिया का नाही? कोणाचा? केशवचंद्र सेन यांचा. आणि आदी ब्राह्मो समाज कोणाचा होता? देवेंद्रनाथ टागोरांचा आदी ब्राह्मो समाज आपल्याला दिसतो. सो उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, न एक बरोबर न ब. बघा, ब्राह्मो समाज ऑफ इंडिया यांचा आपण बघितलं काय यांच्या मतमतांतरे होती. आदी ब्राह्मो समाज हा कट्टर हिंदुवादी आपल्याला दिसतो. मग याचा याची लिडिंग कोणी केली? केशवचंद्र सेन. आणि आदी ब्राह्मो समाज देवेंद्रनाथ टागोरांनी लीड केलेला आपल्याला दिसतं. पुढचा प्रश्न आहे, आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली? मद्रास, दिल्ली, मुंबई की कलकत्ता? चला सोपा प्रश्न आहे.
आत्मीय सभा कुठे स्थापन करण्यात आली? विचार करून उत्तर द्या. चला, यस, उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कलकत्त्यामध्ये ही अशा प्रकारची आत्मीय सभा स्थापन करण्यात आलेली आपल्याला दिसते. आत्मीय सभा अठराशे पंधरा मध्ये राजाराम मोहन रॉय यांनी कलकत्ता या ठिकाणी स्थापन केलेली आपल्याला दिसते. कशासाठी स्थापन केली? आत्मीय सभा, आत्मा आत्मा एकेश्वरवाद, एकेश्वरवादाचा प्रसार करण्यासाठी स्थापन केलेली दिसते. या सभेच्या प्रचार आणि प्रसारासाठी इंग्रजीचा वापर म्हणून या सभेला फारसे महत्व मिळालेले दिसत नाही, कारण तत्कालीन इंग्लिश लँग्वेज त्यावेळेस का जास्त फेमस नव्हती. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? अठराशे पंच्याण्णव, अठराशे शहाण्णव, अठराशे सत्त्याण्णव की अठराशे अठ्ठ्याण्णव? बघा, आयोगाने विचारलेला प्रश्न आहे, एवढे क्लोज ऑप्शन तुम्हाला दिले. कधी आहे? पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव की अठ्ठ्याण्णव? चला, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अठराशे सत्त्याण्णव मध्ये या रामकृष्ण मिशनची स्थापना आपल्याला दिसते. स्वामी विवेकानंद जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट मध्ये. बारा जानेवारी आपण काय साजरा करतो मग? युवक दिन साजरा करतो. मूळ नाव नरेंद्र दत्त. गुरु कोण होते? रामकृष्ण परमहंस. काली देवीचे ते पुजारी आपल्याला दिसतात. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव ला शिकागो जागतिक धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी भाषण केलं, हे माहिती आहे आपला आपल्याला. त्यांच्या शिष्या कुमारी Margaret Noble, Catherine Mary Hilleman पुढे पुढे भगिनी नवेदिता म्हणून आपल्याला दिसतात. अठराशे सत्त्याण्णव ला कलकत्त्याजवळ बेल्लूर येथे रामकृष्ण मिशनची त्यांनी स्थापना केलेली आहे. कधी केली? अठराशे सत्त्याण्णव मध्ये केलेली दिसते. पुढचं पुस्तक आहे I am socialist, वर्तमानपत्रे उद्बोधन, बंगाली, प्रबुद्ध भारत, इंग्रजी. विवेकानंदांनी वेदांत सोसायटी न्यूयॉर्क येथे स्थापन केली. पुढे एकोणीसशे दोन एकोणचाळीसव्या वर्षी कन्याकुमारीमध्ये त्यांनी समाधिस्थ घेतलेले आपल्याला दिसते. सुभाषचंद्र बोस यांनी विवेकानंदास आधुनिक राष्ट्रीय आंदोलनाचे आध्यात्मिक पिता म्हणून संबोधलेलं आपल्याला दिसतं. पुढचा प्रश्न, अठराशे अठराशे पंच्याहत्तर साली आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? आर्य समाज, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, रामकृष्ण परमहंस की राजा राम मोहन रॉय? चला, आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायलाच पाहिजे. यश राजेश्री, गुड इव्हिनिंग. चला उत्तर द्या. अठराशे पंच्याहत्तर साली आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली?
सगळ्यांची तुम्हाला माहिती आहे. स्वामी विवेकानंद आता आपण बघितले, रामकृष्ण परमहंस, रामकृष्ण मिशन वगैरे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहे. राजाराम मोहन राय, ब्राह्मो समाज तुम्हाला होती. उत्तर काय आहे? स्वामी दयानंद सरस्वती यांनी या आर्य समाजाची स्थापना आपल्याला केलेली दिसते. Yes, very good, option number दोन याचं उत्तर आहे. धारूर बीड या ठिकाणी मराठवाड्यामधील आर्य समाजाची पहिली शाखा स्थापन करण्यात आली. आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर साली स्वामी दयानंद सरस्वती मुंबई येथे याची स्थापना करण्यात आली. धर्मग्रंथ ईश्वर निर्मित आहे, वेद अपौरुषीय आहेत असं त्यांनी म्हटलं आणि वेदांकडे परत चला असं त्यांनी संदेश आपल्याला दिलेला दिसतो. शुद्धीकरण चळवळ राबवली, जे मुस्लिम झाले होते त्यांना परत हिंदूमध्ये कन्वर्ट करून घेतलं. मोपला मुसलमानांनी जबरदस्तीने हिंदूंना मुस्लिम केले होते तेव्हा शुद्धीकरण चळवळ राबवली. लोकहितवादी मुंबई आर्य समाजाचे काही काळ अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. स्वामी श्रद्धानंदाची महात्मा मुंशीराम अशी ओळख आहे. आर्य समाजामध्ये पुढे फूट सुद्धा पडलेले आपल्याला दिसते. प्रश्न क्रमांक दहा, वहाबी चळवळीचं उद्दिष्ट कोणतं आहे? मुसलमानामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे, जगातील सर्व मुसलमानांचं एकत्रीकरण करणे, हिंदूंना विरोध करणे, मुसलमानांचे राज्य स्थापन करणे. ही वहाबी चळवळीचं काय प्रमुख उद्दिष्ट काय होता हा आयोगाने विचारलेला प्रश्न आहे, पीवायक्यू आहे आपल्याला. सो वहाबी चळवळीचं काय उद्दिष्ट होतं कोणी सांगू शकेल का? नाही. उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, मुसलमानांचे राज्य स्थापन करणं हे वहाबी चळवळीचं तत्कालीन तत्कालीन आपल्याला काय दिसतं, प्रमुख उद्दिष्ट दिसतो. बघा, वहाबी चळवळीबाबत काही गोष्टी. पाश्चात्य प्रभावाविरुद्ध मुसलमानांची झालेली सर्वप्रथम प्रतिक्रिया म्हणजे वहाबी आंदोलन किंवा वजी उल्लाह आंदोलन या नावाने हे आंदोलन ओळखलं जातं. अठराशे सत्तावन्नच्या उठावातही वहाबींनी सहभाग घेतलेला आपल्याला दिसतो. मुख्यालय सीताना, हिंदुकुश पर्वतामध्ये उत्तर भारतामधलं केंद्र पटना येथे आपल्याला दिसतं. हेतू काय होता तर भारतासारख्या काफिरांच्या देशाला इस्लाम देश बनवणं. सुरुवातीला हे आंदोलन पंजाबमध्ये शीख शासनाविरुद्ध राबवलं गेलं. तत्कालीन हे आंदोलन होतं, त्याला तुमच्या फॉरेन आपल्या आजूबाजू अफगाणिस्तान वगैरे जिथले राजे आहेत त्यांनी सुद्धा याला सपोर्ट केलेला आपल्याला दिसतो. तत्कालीन आहे, आता याचं काही रिफ्लेक्शन तुम्हाला दिसत नाही वहाबी आंदोलन. ओके, अठराशे एकोणपन्नास मध्ये पंजाब ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन झाल्यानंतर इंग्रज विरोधी यांनी वळण घेतलेलं आपल्याला दिसतं. मग हिंदू राहिले साईडला आणि इंग्रजांविरुद्ध हे चळवळ सुरू झाली. ब्रिटिशांनी या चळवळीविरुद्ध दडपशाहीची मोहीम राबवली, पण त्यांनी विरोध करताना वहाबी यांनी कलकत्त्याच्या मुख्य न्यायाधीशाची पायऱ्यावरच हत्या केली. लॉर्ड मेयोची अंदमानाची पाहणी करायला आल्यावर एका पठाणाने सुद्धा इथं या लॉर्ड मेयोची हत्या केलेली आपल्याला दिसते.
पुढचा आणि शेवटचा प्रश्न आजचा, आर्थिक व कृषी विषयक समस्यांच्या अध्ययनाच्या माध्यमातून अठराशे सदुसष्ट मध्ये स्थापन झालेल्या कोणत्या संस्थेने जनजागृतीचं कार्य केलं? पहिली गोष्ट काय, आर्थिक आणि कृषी विषयक समस्यांसाठी ती आधी स्थापन झाली आणि पुढे जाऊन त्यांनी जनजागृतीचं कार्य केलं. अशी कोणती संस्था आहे? Bombay Presidency Association, Indian Association, Pune Sarvajanik Sabha आणि मद्रास नेटिव्ह असोसिएशन. चला ओळखा बघूया कोणत्या संस्थेने पुढे जाऊन अशा प्रकारचं कार्य उभं केलेलं आहे. तो उत्तर आहे पुणे सार्वजनिक सभा. सुरुवातीला ही आर्थिक आणि कृषीविषयक समस्यांसाठी स्थापन झाली होती अठराशे सदुसष्ट मध्ये, पण नंतर पुढे जाऊन हिने जनजागृतीचं, समाज जागृतीचं कामकाज केलेलं आपल्याला दिसतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गणेश वासुदेव जोशी, ज्यांना आपण सार्वजनिक काका असं म्हणतो, त्यांनी ही सार्वजनिक सभा स्थापन केलेली आहे. बघा वन बाय वन सगळ्या बघूया. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन एकतीस जानेवारी अठराशे पंच्याऐंशी मध्ये बॉम्बे संस्थापक बदरुद्दीन तय्यबजी, फिरोजशाह मेहता आणि के टी तेलंग यांनी स्थापन केली. इंडियन असोसिएशन सव्वीस जुलै अठराशे शहात्तर मध्ये कलकत्ता येथे स्थापन झाली. संस्थापक कोण होते? आनंद मोहन बोस, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. मद्रास नेटिव्ह असोसिएशन अठराशे बावन्न मध्ये मद्रासमध्ये स्थापन झाली. संस्थापक होते गुजलू लक्ष्मण शेट्टी. आणि पुणे सार्वजनिक सभा दोन एप्रिल अठराशे सत्तर मध्ये पुणे, संस्थापक कोण होते? ग वा जोशी हे आपल्याला दिसतात. आता आयोगाने इथं काय सांगितलं, अठराशे सदुसष्ट मध्ये स्थापन झालेल्या कोणत्या संस्थेने जनजागृतीचं कार्य केलं. आता तसं बघितलं तर हा प्रश्न रद्द व्हायला पाहिजे, पण आयोगाने पुणे सार्वजनिक सभा हे क्लिअर कट तुमचं उत्तर दिलेलं आहे. ओके, पुणे सार्वजनिक सभा बघा, पुन्हा असोसिएशन अठराशे सदुसष्ट आहे, तर पुणे सार्वजनिक सभा ही एप्रिल अठराशे सत्तर ची आहे. आता तसं बघितलं तर या पुणे असोसिएशनची पुढे तुमची पुणे सार्वजनिक सभा झालेली आपल्याला दिसते. दोन एप्रिल अठराशे सत्तर पुणे संस्थापक गणेश वासुदेव जोशी, तर पहिले अध्यक्ष औंधचे संस्थानाधिपती राजा श्रीनिवास पंत हे आपल्याला दिसतात. संस्थापक सदस्य सहसा सरदार, जहागीरदार, इनामदार, सावकार हे याचे सदस्य दिसतात. स्थापनेमध्ये शिवराम साठे, सीताराम चिपळूणकर, सदाशिवराव गोवंडे हे याचे काय दिसतात आपल्याला स्थापनेमध्ये महत्वाचे व्यक्ती दिसतात. सभेचे बोधवाक्य होते आज ते कदम आगे बढो. सभेचे सहा उपाध्यक्ष सुद्धा होते. कोणकोणते? चिमणाजी रघुनाथ पंत सचिव भोर, धुंडीराम पटवर्धन, त्यानंतर आप्पासाहेब कुरुंदवाडकर, रामचंद्र आप्पासाहेब, निळकंठ पुरंदर आणि माधव बल्लाळसाहेब फडणवीस असे एवढे याचे काय दिसतात आपल्याला सहा उपाध्यक्ष सुद्धा या संघटनेचे आपल्याला दिसतात. सो अशा प्रकारे या सामाजिक राजकीय चळवळींवर आलेले सगळे पीवाय क्यू राज्यसेवा पूर्व तसेच कंबाईन पूर्वचे आपण सॉल्व्ह केलेले आहेत. आजचं लेक्चर आपण लवकर थांबवत आहोत.
ओके, येस सतीश सर, हा मला पर्सनली टाका, तुम्हाला मी त्याचा रिप्लाय, ऑथेंटिक रिप्लाय तुम्हाला मी त्याचा देतो, don't worry. Okay, चला, ते एका महत्वाच्या कामामध्ये गुंतले होते. हिंदू मुस्लिम जे काही वादविवाद सुरू होता, खाली दंगली सुरू होत्या, ते दंगली विझवण्याचं काम त्यावेळेस करताना आपल्याला दिसतात. एक्झॅक्ट लोकेशन मी तुम्हाला सांगतो. ओके, सो अगेन सगळ्यांसाठी अनाउन्समेंट आहे की reliable परिवारामार्फत ग्रुप बी सी ची एक इम्पॉर्टंट अशी महत्वाची बॅच सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला ही बॅच अवेलेबल करून दिली. महाराष्ट्रात एवढ्या कमी रुपयात बॅच तुम्हाला reliable परिवारामार्फत अवेलेबल केलेली आहे. यासोबत reliable ला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने पन्नास टक्के ऑफर ऑफलाईनला सुद्धा तुम्हाला अवेलेबल केलेली आहे. लिमिटेड कालावधीपर्यंत तुम्हाला ही ऑफर तुम्हाला दिलेली आहे. हे reliableचं ऍप आहे, हे ऍप डाउनलोड करून ठेवा, लॉग इन करून ठेवा, याच्यावर तुमच्या टेस्ट सिरीज सुद्धा घेतल्या जाणार आहे. ओके, चलो थांबणार आहोत, काळजी घ्या, खूप सारा अभ्यास करा. Take care, bye bye. उद्या भेटणार आहोत आठ ते नऊ मध्ये. चलो बाय, टेक केअर.